ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दुर्गाष्टमीला आपण देवीसाठी किंवा कुलदेवीसाठी ज्या काही विशेष सेवा करू शकतो आणि विशेष आशीर्वाद मिळवू शकतो त्या सेवा कोणत्या आहेत, कशा करायच्या आणि कोणी करायच्या याच्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली सेवा जी दुर्गाष्टमीला आपण करणार आहोत, दुर्गाष्टमीला आपण देवीची विशेष सेवा करणार आहोत त्यावेळेस आपल्याला विशेष आशीर्वाद देवीचा मिळणार आहे. कारण कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या आयुष्यामध्ये आपल्या समस्या निवारण करण्यासाठी किंवा आपले प्रश्न सोडवण्यासाठी किंवा दैनंदिन जीवनातले आपले सगळे कामं मार्गी लागण्यासाठी आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा असतो. तो मिळाल्याशिवाय आपले काही प्रश्न सुटतच नाहीत. त्यामुळे दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला विशेष सेवा करायच्या आहेत. तर पहिली सेवा मी तुम्हाला सांगते, हे आहे चौसष्ट योगिनी यंत्र. आता हे चौसष्ट योगिनी यंत्र तुम्हाला जवळच्या कुठल्याही स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळेल. या यंत्रावर आपल्याला सेवा करायची आहे ती म्हणजे हे यंत्र हातात घेऊन उजव्या हातात पकडून एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे, एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा एक माळ मंत्र जप करायचा आहे. आणि हे यंत्र घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मागच्या साईडने चिकटवायचं आहे किंवा लावायचं आहे, जसं तुम्ही लावू शकता तसं हे मुख्य प्रवेशद्वारावरती हे यंत्र आपल्याला लावायचं आहे. आता हे यंत्र लावल्यानंतर काय होतं, हे यंत्र लावल्यानंतर आपल्या घरामध्ये अशांतता कधीच राहत नाही, शांतता कायम टिकून राहते, धनधान्याची कमतरता कधीही पडत नाही. आणि हे यंत्र लावल्यामुळे लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, तर लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि धनधान्याची कमतरता भासत नाही. घरामध्ये आणि घरातल्या वस लोकांची वाईट विचारांपासून आणि नजरदोषांपासून मुक्तता होते. यासाठी आपल्याला ही यंत्राची सेवा करायची आहे. आणि जर कोणाचा घराचा प्रवेशद्वार किंवा दुकानाचा प्रवेशद्वार दक्षिण दिशेला असेल तर दक्षिण दिशेला प्रवेशद्वार हे आपल्याकडे चांगलं मानलं जात नाही, तर त्या त्या लोकांनी हे तांब्याचं यंत्र लावायचं आहे. आता हे जे यंत्र आहे ते माझ्याकडे कागदी आहे, पण ज्यांचं दक्षिण दिशेला द मुख्य दरवाजा असेल दुकानाचा किंवा घराचा, त्यांनी तांब्याचं चौसष्ट योगिनी यंत्र लावायचं आहे मुख्य प्रवेशद्वारावर, त्याने खूप चांगले परिणाम तुला तुम्हाला बघायला मिळतील. तर आता हे चौसष्ट योगिनी यंत्र ही झाली एक सेवा.
त्यानंतर दुसरी सेवा आपल्याला करायची आहे आई भगवतीच्या आशीर्वादासाठी, ती म्हणजे कुंकुमार्चन. आपल्या घरामध्ये सगळ्यांच्या देवघरावर श्रीयंत्र असतं. श्रीयंत्र कुठल्याही स्वरूपाचं असेल, कोणाकडे कागदी असेल, कोणाकडे पंचधातूचं असेल, श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. तर कुंकुमार्चन सेवा करताना आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन सेवा करायची आहे. नंतर तुम्ही नवार्णव मंत्राचा जपही करू शकता, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ते करून आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी कुंकुमार्चन सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्ही ललिता पंचक स्तोत्र म्हणून सुद्धा ही सेवा करू शकता. ह्या झाल्या दोन सेवा. तशाच प्रकारे तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी आई भगवतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ, संपूर्ण पाठ एका वेळी हा आपल्याला घरामध्ये करायचा आहे. सगळ्या महिलांना मी सांगेन की एक पाठ दुर्गा सप्तशतीचा स सप्तशतीचा दुर्गाष्टमीच्या दिवशी नक्की करा. याने खूप आपल्याला आश आई भगवतीचा आशीर्वाद मिळून आपले खूप प्रश्न मार्गी लागत असतात. हा पाठ कोणीही करू शकतं, अगदी पुरुषसुद्धा करू शकतात, पण महिलांनी केलं तर अतिउत्तम, कारण महिलांची सेवा, कुलदेवीची सेवा आपण महिलांनीच करायची असते. त्यासाठी आपण कुलदेवीच्या सेवेसाठी आपण पाच मंगळवार मंगळवारही करतो किंवा कंटिन्युअस एक मंगळवार महिलांनी, घरातल्या महिलांनी केला तरी चालतो, अतिशय उत्तम. तर ह्या झाल्या काही विशेष सेवा ज्या आपण दुर्गाष्टमीच्या दिवशी करणार आहोत. या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की ह्या सेवांचा परिणाम तुमच्या आयुष्यामध्ये नक्की जाणवेल. ह्या सगळ्या सेवा करून तुम्हाला जर काही ह्याच्याबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित आणि नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami_samarth.